नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये आता असे होणार आहे की जानकीने आता आपल्या ओवीची फी तर त्या मॅडमने अगदी जानकीला मदत केलेली असते, फी भरलेली असते आणि ओवी ही आपली खुश होऊन शाळेत जायला लागते, कारण मॅडमने ओवीचं शिक्षण म्हणजे ओवी किती हुशार आहे. जानकी ऋषिकेशने आत्तापर्यंत अनेक जे काही असे गरजू विद्यार्थी असतात तर त्यांना वह्या पुस्तकं देऊन खूप मोठी मोलाची मदत केलेली असते आणि हे उपकार मात्र मॅडम आणि शाळेतील इतर जे काही शिक्षक वर्ग असतो आणि काही लोक असे असतात तर ते विसरलेले नसतात, म्हणून जानकीसाठी ते धावून येतात. परंतु जानकीचे हे उपकार जानकीला काम येत असतात तेव्हा ऐश्वर्या आणि सुमित्रा आणि सारंग शर्वरी हे जे काही वागले त्याचा जानकीला खूप त्रास होत असतो, कारण आत्तापर्यंत रणदिवे फॅमिलीसाठी जानकीने काही केलेलं नाही. किती काही केलेलं असतं की आपलं घर आपलं घर म्हणून जानकीने सर्वांची मनं तर जिंकलेली असतात, परंतु ही ऐश्वर्या आल्यापासून जानकीच्या या संसाराला नजर लागते. म्हणजे जेव्हा ही ऐश्वर्या घरात पाय ठेवते तेव्हा मात्र या घराची पूर्णपणे वाट लावलेली असते की जानकीने जे काही आत्तापर्यंत या घरात जे रूल्स, जे काही नियम आणि सर्वांचं मन कसं जिंकून घेतलेलं असतं, परंतु ऐश्वर्याला मात्र कधी काही देखवत नसतं, कारण तिचं लग्न तिला सौमित्राशी करायचं असतं, परंतु सौमित्र आणि अवंतिका यांचे एकमेकांशी खूप छान प्रेम असते, अगदी जिवलग, परंतु ऐश्वर्याला ते काही देखवत नाही आणि त्या सारंगचा जे काही ती वापर करून घेत असते तर तिला असे वाटत असते की ह्या सारंगचा आता मी वापर करून घेईल आणि कंपनीचे जे काही कारभार आहे ते सुद्धा आता मी सारंगकडून घेऊ शकते, कारण सारंग तर माझ्या हातातील बाहुला आहे. म्हणून आता काय काय करायचे हे अवंतिका आणि सौमित्र यांच्यामध्ये फूट पाडायची, परंतु अवंतिका काही कमी नसते. ऐश्वर्याने कितीही खोटं वागण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी मात्र अवंतिका ही तिला तडेजोड उत्तर देतच असते. अगदी वाघीण म्हणून ती अगदी संयमशीलता जानकीकडून शिकलेली असते आणि तशाच परिस्थितीत ती तोंड द्यायचं ठरवते, कारण जानकीने जेव्हा अवंतिकाला सांगितलेले असते की तुला जर माझ्यासाठी जर काही करावेसे वाटत असेल तर तू एक काम कर, तेथे राहा आणि आपल्या घराला कायम एकत्र बांधून ठेव, कारण जोपर्यंत मी त्या घरात नाही तोपर्यंत ऐश्वर्या काही पण करू शकते. त्यामुळे ऐश्वर्याच्या प्रत्येक चालीवर तुला लक्ष ठेवून त्या घराला कोणालाही घरातील लोकांना त्रास नकोय आणि त्या घराला जपून एकत्र कसं ठेवायचं ही जबाबदारी अवंतिका तुझी असेल. तेव्हा मात्र अवंतिका ही जानकीकडून खूप काही शिकलेली असते. अवंतिकाचं डोकं मात्र अगदी तापलेलं असतं, फटफट बोलून ती मोकळी होत असते, परंतु जानकीने मात्र तिला एक कानमंत्र दिलेला असतो आणि त्या कानमंत्राचा वापर करून आता अवंतिकासुद्धा ही सुमित्राची लाडकी सून बनलेली असते ऐश्वर्याच्या नाकावर टिच्चून. तेव्हा आता अवंतिका आणि सौमित्र हे मिळून ऐश्वर्याला कसा धडा शिकवतात आणि पुढे जानकी आपल्या कोणत्या नवीन व्यवसायाला सुरुवात करते आणि ते पण ऐश्वर्याच्या नाकावर टिचून जानकी आपल्या या व्यवसायात कशी यशस्वी होते ते आता या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि बेल आयकनवर क्लिक करण्यात मात्र विसरू नका. तेव्हा आता जानकीने ठरवलेलं असतं की आपल्याला आता कुणाची मदत घ्यायची नाही, फक्त देवाचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद आपल्यासाठी पुष्कळ आहे आणि ऋषिकेशची मोलाची साथ. तेव्हा जानकी मात्र काही हरणारी नसते. जानकीने ठरवलेले असते की काही झालं तरी आता ऋषिकेशला एक आपली मदत म्हणून आपण सुद्धा या घराला घरपण येण्यासाठी आणि या घराला मोठा आधार देण्यासाठी काहीतरी करायचे. तेव्हा जानकीसुद्धा ही शिकलेली असते आणि आपली जी काही तिची डिग्री असते तर त्या डिग्रीवर ती नोकरी शोधायला सुरुवात करते. परंतु जानकी ही एका कंपनीत येते आणि त्या कंपनीत तिला अकाउंटचं हे जे काही काम असतं तर त्याबद्दल जानकीला कळते आणि जानकी लगेच त्या पत्त्यावर त्या कंपनीत येते. कारण जानकी खूप शिकलेली असते, परंतु आपल्या घरासाठी म्हणजे रणदिवे फॅमिलीसाठी तिने आपल्या नोकरीचा त्याग केलेला असतो. कारण खूप शिक्षण झालं होऊनसुद्धा ती फक्त आपल्या फॅमिलीमध्ये तिला इंटरेस्ट असतो, आपल्या घरातील माणसांची मन जपायचं, त्यांचं सेवा करायची यातच तिचा खूप मोठा आनंद असतो. तेव्हा या सर्व गोष्टीचा आपल्या सौमित्र आणि सुमित्रा नाना यांनासुद्धा खूप अभिमान असतो, कारण जानकीने सर्व शिक्षणाचा त्याग तर केला आणि ह्या घरासाठी कित्येक काही करते, अगदी सर्वांचं सर्व काही करत असते, परंतु ऐश्वर्याला मात्र हे देखवत नाही आणि सुमित्राच्या मनामध्ये ती विष कालवते आणि शेवटी जानकीला ते घर सोडावं लागतं. परंतु जानकी मात्र आता जे काही आपल्यावर आरोप झालेत आणि आता त्या आरोपाचा प्रत्येकाचा बदला तर घ्यायचाच, परंतु ऐश्वर्यावर प्रत्येक वेळीस तशीच वेळ आणायची, कारण आता तिने आपल्याला जी काही कोंडी केली प्रत्येक चहूबाजूने ती आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करते. परंतु आता मात्र आपण खचायचं नाही तर लढायचं, रडायचं नाही तर लढायचं आणि त्या ऐश्वर्याला दाखवून द्यायचं की जानकीसुद्धा काही कमी नाही म्हणून. आणि ज्या कंपनीमध्ये ते आलेले असते तर तेथे मात्र जे साहेब असतात तर जानकी साहेबांना भेटते आणि आपलं जे काही शिक्षण आहे त्याचं सर्व ती जे काही डॉक्युमेंट्स असतात ते सर्व दाखवते. जानकीच्या हुशार जे काही कर्तबगारी असते तर त्यामध्ये सुद्धा त्यांना दिसून येते, परंतु मात्र ते ऐश्वर्याच्या तालावर नाचणारे साहेब असतात आणि लगेच ते ऐश्वर्याला फोन करतात, कारण जानकीने तिचं नाव जानकी ऋषिकेश रणदिवे असे सांगितल्यानंतर लगेच त्यांना कळते की ही रणदिवे जानकी आहे म्हणजे ऋषिकेशची बायको आणि आपल्याला तर ऐश्वर्या मॅडमने सांगून ठेवलेले आहे की येथे यांना कोणताही मुळशीमध्ये जॉब द्यायचा नाही, म्हणून ते लगेच ऐश्वर्याला फोन करतात. ऐश्वर्याला सांगतात की तुमच्याकडे जे काही तुमची आहे ना जाऊबाई त्या आलेल्या आहेत की जानकी रणदिवे आणि त्या जॉब म्हणजे मागतात आणि त्यांना अकाउंटबद्दल जॉब करण्याची इच्छा आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी तुम्हाला जे सांगते ते तुम्ही करा, जॉब तर तुम्ही त्यांना द्या, परंतु असा जॉब द्या की नक्की ती तोंडावर आपटली पाहिजे. तेव्हा मात्र जी काही पार्किंग असते, पार्किंगमध्ये ज्या काही गाड्या लावलेल्या असतात तर त्या गाड्या धुण्याचे काम आपल्या जानकीला ऐश्वर्या द्यायला सांगते आणि त्याच ते मुद्दाम ऐश्वर्या तेथे यायचे ठरवते, सारंगला घेऊन येते. कारण आता सयाजी पाटलांनी सांगितलेलं असतं की तू आता सारंगला घेऊन ऑफिसला जात जा, म्हणजे जे काही कंपनीचे कारभार आहे आणि त्या सारंगकडून तुला व्यवस्थित शिकवता येईल आणि यापुढे सर्व काही कंपनीचे हक्क तू तुझ्याकडे घे, कारण ऋषिकेश तर आता येऊ शकत नाही, कंपनीचे हे कारभार तुझ्याकडे येऊ शकतात. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग हे तेथे येतात. ऐश्वर्या आणि सारंगला बघून जानकी मात्र तरीसुद्धा आपलं काम काही सोडत नाही, कारण तिला कामाची आता खूप मोठी गरज असते. परंतु आता मात्र सारंगला तर बिचारायला खूप वाईट वाटत असतं, कारण जानकीच्या हाताखेळावर खेळणारा तो सारंग आणि आपल्या आईप्रमाणे वागवणारा आपल्या वहिनीला, मग त्यालासुद्धा हे काम करताना बघवत नसतं, त्याला खूप वाईट वाटते. परंतु ऐश्वर्या पुढे तर त्याचे काही चालत नसते, म्हणून तो जानकी वहिनीकडे अगदी डोळे भरून बघत असतो. परंतु जानकी तरीसुद्धा लाजत नाही आणि ऐश्वर्या सारंगची गाडी ती पुसून देते. परंतु ऐश्वर्या मात्र ही जानकीचा अपमान करायला काही कमी करत नसते. शेवटी ती 1 रुपयाचं नाणं घेते आणि जानकीच्या कपाळावर टेकवते. तेव्हा जानकी म्हणते की अगं हे 1 रुपयाचं जरी नाणं असलं तरी त्याला साक्षात लक्ष्मी आहे, कारण माझ्या कपाळी जे कुंकू सकाळी मी देवाची पूजा केली आणि ते कुंकू ह्या नाण्याला लागलं, म्हणजे आता हे नाणंसुद्धा लक्ष्मीचं नाणं झालं. आणि ऐश्वर्या अगं तू कितीही ढोंगीपणा केलास, कितीही काही केलंस तरी वाजत गाजत परत रणदिव्यांच्या घरामध्ये मी परत येईल आणि ते पण तुझ्या नाकावर टिचून. जशी तू मला घराच्या बाहेर काढले अगदी तशीच अवस्था मी तुझी करेल आणि तुला घराच्या बाहेर काढेल. तेव्हा मात्र ऐश्वर्याचा खूप असा जळफळाट होतो, कारण ही जानकीची इतकी अशी वाईट अवस्था करूनसुद्धा तिचा माज काही उतरलेला नाही. त्यामुळे आता आणखीन काहीतरी करावे लागेल आणि हिचा बंदोबस्त करावे लागेल असे ती ठरवते. परंतु जानकी ही आपली वाघीण असते, जानकी काही कमी नसते. त्यानंतर आता जानकी ही त्या जॉब आनंदाने करत असते, काही पैसे त्यातून कमवते. परंतु जानकीला मात्र आता आणखीन एक खूप मोठी ऑफर मिळणार असते आणि ऋषिकेशला सुद्धा एक खूप ऑफर मिळणार असते, कारण आता सौमित्राला तर नानाने सर्व सत्याचा उलगडा केलेला असतो. नाना सौमित्राला सांगतात की अरे देवघर कुठे, तर नाना म्हणतात की अरे देवघर कुठे. सौमित्र म्हणतो की नाना अहो देवघर मी माझ्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाकडे पोहोच करून आलो, कारण नाना तुम्ही मृत्यूपत्रात जे काही लिहिलं होतं की देवघर फक्त ऋषिकेश दादाच्या वाट्याला आणि जे काही हे शेतजमीन आहे, जमिनीचे सर्व हक्क माझ्याकडे आणि सारंगला मात्र कंपनीचे सर्व काही हक्क आणि या घराचा हक्क.
त्यामुळे तसे देवघर हे ऋषिकेशच्या वाट्याचे होते म्हणून मी ते देवघर ऋषिकेशला देऊन आलो आणि ऋषिकेश तिकडे अगदी आनंदात राहतो, कारण देवाची शोभा फक्त आणि देवाचं जे काही आहे ते फक्त जानकी वहिनी करू शकते. या घरात तर कुणाला अशी देवकाचं काही व्यवस्थित करण्यासाठी वेळसुद्धा नसतो, कारण घरची लक्ष्मीच या घरात नाही, त्यामुळे या देवघराचा तरी काय उपयोग, म्हणून मी ते जानकी वहिनीकडे देऊन आलो. नानांना ते ऐकून खूप आनंद होतो. नाना म्हणत असतात की सौमित्र जे काही केले अगदी योग्य केले, कारण या क्षणाची मी वाट बघून होतो, कारण आता सर्वांना समजेल की नक्की काय ते. कारण सौमित्र विचारत असतो की नाना हो काय झालं, काय होतं त्या देवघरात असं. तेव्हा नाना खुणावून सांगत असतात की अरे मृत्यूपत्र म्हणजे असे त्यांना बोलता येत नसते, परंतु खुणावून व्यवस्थित सांगतात की मृत्यूपत्र होतं, त्यामध्ये असा मी जे काही माझ्या मनातील इच्छा आहे आणि जे काही माझ्या प्रॉपर्टीचे हिस्से आहे ते करून ठेवलेले असते आणि ते सर्व मी त्यामध्ये ते व्यवस्थित करून ठेवलेले आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो की अहो पण ते शहाणे वकील आले आणि त्या शहाणे वकिलांनी तर नाना तुमचे वेगळेच काही मृत्यूपत्र वाचून दाखवले, त्यामध्ये कुठे मला जमिनीचे हक्क आणि सारंगला कंपनीचे हक्क असे. तर नाना म्हणतात की नाही, ते मृत्यूपत्र माझं नाही. त्यामुळे आता नाना हे शहाणे वकिलांना घरी बोलावून घेणार असतात. तर इकडे मात्र देवकृपेने आपल्या जानकीला एक खूप मोठी ऑफर येणार असते, कारण तिचा जो काही एक विदेशी राहणारा मित्र असतो तर तो अचानक जानकीसमोर येतो आणि जानकीची अवस्था बघून त्याला खूप वाईट वाटतं. तो जानकीला म्हणजे ओळखतो. जानकी ओळखल्यानंतर जानकी मात्र त्याला काही ओळखत नाही, परंतु जानकी लगेच म्हणते की तुम्ही कोण? तेव्हा तो म्हणतो की अगं जानकी तू मला म्हणजे ओळखले नाही का? अगं मी तुझा मित्र, आपण एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. तेव्हा मात्र आता जानकीला त्याची ओळख पडते आणि जानकीला तो विचारतो की काय तू येथे कशी का काम करतेस? कारण तो गाडी जेव्हा जानकी तेथे पुसत असते तर तो तेथे गाडी पुसण्यासाठी आलेला असतो आणि जानकीला या अवस्थेत बघतो म्हणून त्याला खूप वाईट वाटतं. तो जानकीला सर्व काही विचारतो, अगं तुझं तर ऋषिकेशबरोबर लग्न झालं होतं, ऋषिकेश रणदिवे, मग आज तू असे हे काम का करते? तेव्हा जानकी सर्व काही घडलेला प्रकार त्याला सांगते. कारण घडलेला प्रकार जेव्हा सांगितलेला असतो तेव्हा मात्र त्याला खूप वाईट वाटतं आणि तो जानकी ऋषिकेशला एक खूप मोठी म्हणजे ऑफर देणार असतो. आपल्या कंपनीमध्ये तो आपल्या ऋषिकेशना पार्टनर करून घेणार असतो. जानकीला खूप आनंद होतो. जानकी म्हणते की देवाचा चमत्कार झाला आणि देवाचा चमत्कार झाल्यानंतर मला आता खरंच इतकी मोठी ऑफर मिळणार आहे आणि खूप मदत होईल. तेव्हा तो ऋषिकेश आणि जानकीला खूप मोठी कंपनीचे असं पार्टनर बनवतो आणि त्यामध्ये आपल्या जानकी ऋषिकेशला असं यश येत असतं. अगदी लाखोची करोडांचा व्यवहार ते सुरू करतात. अगदी कंपनीसुद्धा जोमात सुरू होते आणि त्या मित्राचे आभार मात्र जानकी आणि ऋषिकेश अगदी मनापासून मानत असतात, कारण देवासारखा धावून येऊन त्याने खूप मोठी अशी त्यांना मदत केलेली असते. तेव्हा जो ऐश्वर्याला मात्र हे काही देखवत नाही, कारण आता ऋषिकेश आणि जानकी यांच्या रणदिवे नावाची कंपनी आणि ती पण मग हे कसे होऊ शकते. तेव्हा मात्र ऐश्वर्या ते सर्व शोधून काढण्याचा प्रयत्न करते आणि इकडे मात्र सारंगची कंपनी अगदी डबघाईला आलेली असते, कारण जे काही त्यांच्याबरोबर शेअर्स करणारे व्यापारी असतात तर ते सुद्धा सोडून जातात, कारण त्यांना मालाचा जो काही भाव आहे तो घेण्यासाठी परवडत नाही, कारण सयाजी पाटलांनी सर्व मालाचे भाव वाढवून ठेवलेले असतात. तेव्हा जे काही जानकी आणि ऋषिकेशची तिकडे कंपनीचं नाव ऐकताच त्यांना खूप मोठा असा आधार मिळाला असतो आणि जे व्यापारी आपल्या ऋषिकेशबरोबर पहिल्यांदा व्यापार करण्यासाठी तयार असतात तर ते ऋषिकेश आणि जानकीकडे धाव घेतात आणि त्यांची कंपनी अगदी जोमाने सुरू होते. परंतु इकडे मात्र आता ह्या कंपनीला पूर्णपणे डबघाईला आलेली असते. सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंग म्हणत असतो की नक्की आता काय करू, कारण आपण तर खरंच खूप मोठी चूक केली असेल. ऋषिकेश दादा जेव्हा कंपनीत होता तेव्हा मात्र कंपनी अगदी व्यवस्थित होती, मग आता मात्र काय झाले असेल. या ऐश्वर्याचे उगाच ऐकले, कारण ऐश्वर्याचं एक एक ज्या काही रूप आहे ते आता आपल्यासमोर तर येते, पण आता नेमकं काय होणार आहे आणि आपण नानांना काय उत्तर द्यायचे, आईला काय उत्तर द्यायचे, कारण कंपनीचे कोणतेही व्यवहार आता सुरळीत नाही. ऐश्वर्याने पूर्णपणे असा येथे कंपनीचा घोटाळा करून ठेवलेला असतो. कोणतेही काही हक्क तिला म्हणजे कुणाला द्यायचे हे काही कळत नसतं. अगदी सयाजी पाटलांना सुद्धा ती सर्व हक्क देण्याचं ठरवते. परंतु आता सारंगला खूप मोठा धक्का बसतो, कारण आपल्या ऋषिकेश दादाला कधीही सयाजी पाटील असा म्हणजे मान्य नव्हता, परंतु आता ही ऐश्वर्या जे काही करते आपल्या कंपनीत सयाजी पाटलांचं नाव आणि त्यांना घेते आणि त्यांना या कंपनीचा मालक करते हे बघून सारंगला धक्का बसतो. सारंग लगेच ऐश्वर्याला विरोध करतो, परंतु ऐश्वर्या मात्र सारंगचं काही चालून देत नाही आणि पूर्णपणे सारंग आणि ऐश्वर्या त्या कंपनीचे पूर्णपणे वाटोळं करून ठेवतात. इकडे जानकी आणि ऋषिकेश यांची जोमाने सुरुवात होते. अगदी मन लावून ते कष्ट करत असतात आणि त्याचं फळसुद्धा त्यांना लवकरच मिळते. आणि आता जानकी ऋषिकेश अगदी लखपती होतात आणि ते मात्र काही आता ऐश्वर्याला देखवत नाही, तरीसुद्धा जानकी ऋषिकेश हे ऐश्वर्याला न घाबरता आपला व्यवसाय जोमाने सुरू करतात. आणि आता नानांनी जेव्हा आता नानांना बोलता यायला लागलेले असते तेव्हा सत्याची वाचा तर फोडलेली असते, कारण अवंतिका आणि सौमित्र या दोघांनी मिळून नानांना पूर्णपणे बरे केलेले असते आणि शेवटी ऐश्वर्याच्या पापाचे जे काही सत्य आहे तर नानांच्या तोंडून सर्वांना कळते. आणि आता या ऐश्वर्याची हकालपट्टी लवकरच या घरातून होणार असते आणि आपल्या जानकी ऋषिकेशची या घरात आनंदाने एंट्री होणार असते, ते पण वाजत गाजत अगदी धूमधडाक्यात आपली जानकी ऋषिकेश परत आपल्या हक्काच्या घरी येणार असतात आणि ते पण आपल्या नानासाठी. सुमित्रा आईसुद्धा माफ करणार असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.